सोनगर, दक्षिण सोलापूर. मी हे पक्षी जलपात्र उपक्रम जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून निरंतर करत आहे. यातून मी स्वखर्चातून की उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना पाण्याची आपदा होऊ नये व ह्या उन्हाळ्यात उडता उडता पक्ष्यांना चक्कर येऊन अचानक पडणे किंवा तारेमध्ये लावून अडकून पडणे, त्यात त्या पक्ष्यांचा मृत्यू होतो. एका ठिकाणी काय झालं की तहसील ऑफिसमध्ये दक्षिणच्या की पक्षी पाणी पित होतं आणि त्या नळाला पाणी नव्हतं, टोन्स मारत होता, त्यात पाणीच नव्हतं. इतकी भयानक अवस्था पक्ष्यांची होती. ही संकल्पना माझ्या डोक्यात आल्यापासून मी जवळजवळ 5 ते 6 वर्षापासून हे पक्षी जलपात्र उपक्रम स्वतःच्या स्वखर्चातून राबवत आहे.
कुठं कुठं राबवलेत आपण?
या ठिकाणी मी नळदुर्ग, नळदुर्ग किल्ला, पोलीस स्टेशन, दक्षिण तहसील, अनेक माझ्या खेडेगाव खेडोपाडे गावामध्ये मी ज्या ठिकाणी वस्ती आहेत त्या लोकांना सांगतो की बाबा की तेही स्वतःहून मागतात की बाबा इथं आम्हाला पक्ष्यांचं येतात की तुम्ही तिथं बांधा, आम्ही त्यामध्ये पाण्याची व्यवस्था करतो. अशा लोकांना मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी त्यांना पक्षी जलपात्र त्यांच्या हातनं बांधून देतो आणि तेही स्वखुशीने की बाबा काहीतरी आपण करतोय उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना आणि निसर्गाचा जो स्रोत आहे पाण्याचा तो जवळजवळ नाहीसा झालेला आहे. आणि जो माणूस प्रत्येक माणूस जसं जसं वाड्या नाल्याला जो पाणी होतं ते माणूस आता सगळं बंद झालेलं आहे आणि माणूसही पाणी काटकसर वापरतो आहे आणि प्रत्येक पाणी झाकून ठेवल्यामुळे ते पक्ष्यांना पाणी मिळणं मुश्किल झालं आहे. त्यामुळे ही एक संकल्पना मी 5 वर्षापासून हे चालू केलेलं आहे.
ठीक आहे, ओके. सुरू होत आहेत आणि पक्ष्यांना असतील जे आहे ते पाणीसाठी जे आहे ते वनवन फिरत असतात. मात्र विद्यापीठाच्या ज्या परिसर आहे त्या ठिकाणी झाड आहे त्या ठिकाणी आता त्यांच्यासाठी पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. काय एकंदरीत यामागची संकल्पना आहे, काय सांगा?
मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र वडजे, संचालक, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर. खरं तर आपल्या सोलापूरचं उन्हाचं जे तापमान असतं ते प्रचंड असतं. जवळजवळ 40, 35, 40च्या आसपास तापमान दरवर्षी जातं. आणि यावर्षी हवामान खात्याचा अंदाज असा आहे की यावर्षी सोलापूरचं तापमान आणखीन एक 2%, 3 टक्क्यांनी वाढेल. मग अशा परिस्थितीमध्ये NSS किंवा राष्ट्रीय सेवा योजना हा आमचा विभाग आहे. समाजासाठी काम करतो, राष्ट्रासाठी काम करतो, स्वच्छतेसाठी काम करतो, आरोग्यासाठी काम करतो, त्याचबरोबर पर्यावरणासाठी सुद्धा काम करतो. आणि याचाच एक भाग म्हणून आमच्या विद्यापीठाच्या 482 एकर परिसरामध्ये आमचे मित्र सन्माननीय प्रवीणजी राठोड यांच्या सहकार्याने या 482 एकराच्या परिसरातील झाडांना पक्षी जलपात्र, जवळजवळ 60 ते 65 पक्षी जलपात्राची व्यवस्था करून जे वनवन फिरणारे जे पक्षी असतात, ज्यांना पाण्यासाठी भटकावं लागतं, ती त्यांची भटकंती थांबावी, त्यांना या ठिकाणी पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून अनेक जलपात्र या ठिकाणी या 482 एकर परिसरातल्या झाडावरती लावलेली गेलेले आहेत. त्याचबरोबर यावर्षी आमच्या कुलगुरू महोदयांचा असा मानस आहे किंवा असे निर्देश आहेत आमच्या NSS विभागाला की 482 एकरामध्ये जे काही पक्षी प्राणी आहेत यांना ज्या काय पाण्याची अत्यंत गरज आहे अशा प्राण्यासाठी पक्षासाठी पाणथळे निर्माण करावेत आणि ह्या पक्षाची पाण्याची प्राण्याची पाण्याची व्यवस्था करावी, तोही आमचा एक प्रयत्न आहे. आपली संस्था पक्षासाठी प्राण्यासाठी जी पाणथळे निर्माण करण्यासाठी किंवा जलपात्र बसवण्याचं जे काम करते ते अतिशय आनंदाची गोष्ट आहे, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आणि या उपक्रमामध्ये आमच्या NSSचा सुद्धा सहभाग आपण घेतला आहे. NSSला सुद्धा पक्षासाठी प्राण्यासाठी जलपात्र उभा करणे किंवा जलपात्र बांधण्यासाठी जे आम्हाला प्रेरणा आपण दिली आहे, निरंतर आम्ही या उन्हाळ्यात आणखीन अशी काही जलपात्र या 482 एकराच्या परिसरामध्ये किंवा आमच्या विद्यापीठाची जी आत्ता सध्याची जी प्रशासकीय इमारत आहे त्या इमारतीच्या 40 एकरामध्ये सुद्धा आम्ही झाडांना अशा अनेक जलपात्राची व्यवस्था करून पक्ष्यांच्या पाण्याची व्यवस्था करणार आहोत, असा आमचा या पुढचा प्रोग्राम आहे. धन्यवाद.
Thank you sir.
पक्ष्यांच्या झळा वाढल्या उन्हाच्या भागू पक्ष्यांच्या, झळा वाढल्या उन्हाच्या ताण भागू पक्ष्यांच्या. म्हणू का?
हा, रोल रोल म्हणा की.
झळा वाढल्या उन्हाच्या ताण भागू पक्ष्यांच्या.
Okay, thank you. एक थांब, आता हीच होती, तेच झालं. तो काय नाही, आता ते का फोटो उसका आप लोग थंबनेल्स को लगाने आता फोटो.
हं. काढा.
मला पाणी सांडू दे, भर सांडू दे पाणी खाली थोडंसं दिसू दे सांडताना. हा
बस बस बस. पाणी होतं.
तुम्हाला व्यवस्था करावं लागणार आहे म्हणा. मग आमच्या कॅन्टीनवाल्याला सांगताय का तुम्ही करताय म्हणा, असं विचारतात. काय ते भरून मामा ही सगळी पात्र भरून घ्या माळेली अशी वाकडी लावलेत ना, अशी काढून खाली असं व्यवस्थित सरळ बसा, असे वाकडी बसून.
तर नंतर चांगल्या ठिकाणी आणि चांगल्या ठिकाणी भरून घेऊन हां
नको राव.
वाकडं बसलंय की तिकडं.
लावून टाक.
चालू आहे, चालू आहे.
क्रॉस मध्ये घ्या, मग पाठीमागे व्हिडिओ चालू आहे तुमचा.
पण हे लावा कसं एवढ्यात बसेल का हे?
मग सर भी आना नारायण सर. सर इधर देखो, सामने देखो.
ए मला पुढे ये, पुढे पुढे.
असं थोडंसं काय करा सर, एकत्र सगळे आला ना मग परत जिकडे तिकडे जाऊ दे विद्यार्थी थोडीशी.
या ना मग ते इकडे. पाणी घेऊ, पाणी घाला. हो, पाणी पाणी दे थोडं.
लावा लावा, तुम्ही लावा त्याला.
तेव्हा सगळं जाऊ नका, आपण सगळे हे करू. हा, मुली बांधतात. हा.
हे इकडे बांधा समोरच्या झाडाला, इकडे या सगळे इकडे. हा बस, इकडे इकडे तिथं बांध.
नाही, एकाच झाडाला एकच बांधा ना.
बांधा तुम्ही इकडे बघू ना.
ए गिड राय मीनाक्षी मीना ते कोकण पण खुश आहे.
हे महेश, लवकर ये, जवळ ये.
जात रे.
इकडं बघा इकडं.
भरलंय, भरलंय, भरलंय.
सर, आम्ही तिकडे घालतो, तिकडे घालतो, तिकडे घालतो.
महेश, लवकर जवळ ये. महेश.